श्रावण मास महाकाव्य स्पर्धेचा निकाल हा ते सोळा नोव्हेंबर रोजी लावण्यात आलेला आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी ठीक एक वाजून पंधरा मिनिटां मिनिटाला जे व्ह्यूज होते, जे सबस्क्रायबर होते, या सगळ्या गोष्टींचा विचार त्या त्या दिवसाच्या आणि त्या वेळेच्या नुसार करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार हा निकाल लावण्यात आला आहे. मी लवकरच आमंत्रित करते जे परीक्षक होते त्यांना की त्यांनी हा मा श्रावण मास महाकाव्य स्पर्धेचा निकाल जाहीर करावा. विनंती करते नाशिक विभागीय अध्यक्ष आदरणीय श्रीमती विजया पाटील यांना.
नमस्कार सर्वांना, मी नाशिक विभागीय अध्यक्ष विजया पाटील आज आपणासमोर श्रावण मास महाकाव्य व्हिडिओ सादरीकरण यूट्यूब चॅनलवर ही स्पर्धा याचा निकाल जाहीर करण्यासाठी इथं उपस्थित झाले आहे. आपणा सर्वांचे व्हिडिओ अगदी खूपच छान, मनाला मोहून घेणारे होते. आशय, सादरीकरण, प्रकाश योजना एक से एक बडकर होत्या आणि व्ह्यूज, लाईक, कमेंट यातही मागं पुढं थोडंसं झालं आहे, त्यामुळे या निकालाची उत्सुकता. खरं तर सर्वांनाच नंबर द्यावे अशा या व्हिडिओज होत्या आणि श्रावणाचा रंग पुरेपूर सर्वांच्या कवितेमध्ये उतरला होता. सांगू इच्छिते, श्रावणाचा रंग सारा मानवास भुलवितो, श्रावणाचा रंग सारा मानवास भुलवितो, रंगुनिया अवघ्यास तनामना झुलवितो, रंगुनिया अवघ्यास तनामना झुलवितो. असा हा श्रावण रंग आपल्या सर्वांच्या व्हिडिओमध्ये मी पाहिला आणि आनंदित झाले. तर तुम्हालाही खूपच उत्सुकता असेल तर ऐकूया. पहिल्यानं उत्तेजनार्थ उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे सौ श्रद्धा राऊत बुरुले यांना. टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. तृतीय क्रमांक बक्षीस जात आहे सौ मंजुषा बुरुजवाले यांना. अभिनंदन, अभिनंदन. द्वितीय क्रमांकांचं बक्षीस जात आहे श्रीयुत साहेबराव तावडे यांना. मनःपूर्वक अभिनंदन. आणि अधिकची उत्सुकता नाही का, पहिला नंबर प्रथम क्रमांकाचं बक्षीस घेत आहेत श्रीयुत मंगेश एम कवटीवार. त्यांचं परत अभिनंदन, अभिनंदन, सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन आणि मला या स्पर्धेच्या निकालासाठी आमंत्रित केले आणि हे कार्य मी पार पाडू शकले यासाठी काव्यप्रेमी शिक्षक मंच, सर्व आयोजक, सर्व सदस्य आणि या स्पर्धेचे आयोजक संयोजक यांना मी मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व विजेत्यांचे मनापासून अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आपणास उत्सुकता असेल की आपल्याला हे बक्षीस कुठे मिळणार आहे. मी सांगू इच्छिते की डिसे डिसेंबर महिन्यामध्ये दिनांक वीस एकवीस या दिवशी काव्यप्रेमी शिक्षक मंचचं साहित्य संमेलन हे भंडारा येथे होणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्या विजेत्यांना बक्षीस वितरण देखील होणार आहे. आपण नक्कीच तेथे आपली उपस्थिती दर्शवायची आहे, आपण तिथे उपस्थित राहायचं. आपण नक्कीच या आणि शोभा वाढवा आणि आपल्या संमेलनाचा तुम्ही एक हिस्सा देखील व्हा.
आस्वाद.
धन्यवाद.